नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या 98व्या जन्मदिनानिमित्त आज दिनांक 23 जानेवारी रोजी महाराष्ट्रभरासह देशभरातील लाखो शिवसैनिक, पदाधिकारी, शिवप्रेमी बाळासाहेबांना वंदन करण्यासाठी दादरमधील छत्रपती शिवाजी महाराज मैदानावरील स्मृतीस्थळी दाखल होत आहेत. त्याच पद्धतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी शिवसेना शहर प्रमुख विश्वजित मुन्ना भोसले यांनी पंढरीत कर्नल भोसले चौक येथे त्यांच्या कार्यालयात स्वर्गीय शिवसेना प्रमुख हिंदूहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आरोग्यमंत्री तानाजी सावंत आणि जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत तसेच सोलापूर लोकसभा संपर्क प्रमुख महेश नाना साठे यांच्या मार्गदर्शनाखाली स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार सामाजिक कार्यातून पंढरपूर शहरामध्ये तळागाळात पोहोचवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो आणि भविष्यातही त्यांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचत राहणार, असे आश्वासित शहर प्रमुख विश्वजित मुन्ना भोसले यांनी केले. यावेळी युवासेना उपजिल्हा प्रमुख नाना मोरे, उपशहर प्रमुख राहुल धोत्रे, युवासेना शहर प्रमुख सुमित शिंदे, श्रीराज भोसले, अनिकेत भोसले, आशुतोष माने व सर्व शिवसैनिक उपस्थित होते.
बोला. हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची आज जयंती. आज जयंतीनिमित्त वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना पंढरपूर शहर व तालुक्याच्या वतीने आम्ही विनम्र अभिवादन करतो. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच आमचे आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत साहेब तसेच आमचे संपर्क प्रमुख शिवाजीराव सावंत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली बाळासाहेब ठाकरे यांचे विचार आम्ही पंढरपूर शहरात तसेच सर्व ग्रामीण भागात तळागाळापर्यंत आम्ही त्यांचे विचार पोचवत आहेत. तसेच सामाजिक कार्यक्रम असतील, सामाजिक उपक्रम, जनतेच्या हिताची कामे आम्ही सर्व शिवसैनिक करत आहोत. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार आम्ही सर्व तळागाळापर्यंत पोहोचवणार असे आम्ही आश्वस्त करत आहोत.